चला लक्ष द्या इकडं. महत्वाच्या घडामोडी घेऊन आपण इथं आलेलो आहोत. तुम्हाला माहित आहे की आज आयोगाचं विविध नोटिफिकेशन प्रसिद्ध होत आहे आणि आयोगाचं विविध नोटिफिकेशन प्रसिद्ध होत असताना 2025 मध्ये परीक्षात परीक्षा आहे, परीक्षात परीक्षा आहे. तुम्ही जर आज बघितलं असेल आयोगाच्या वेबसाईटवर काही लोक जिवंत असतात आणि काही लोक कसे असतात, जिवंत असतात पण ते निर्जीव असतात, त्यातनी जीवच नसते. बरोबर आहे. काही लोक कुठं जीव ओततात हे मला सांगता येत नाही, बरोबर आहे ना. परंतु लक्षात घ्या की महत्वाच्या जाहिराती तुम्हाला माहिती आहे. आज तुम्हाला कंबाईन ग्रुप बी ची एक्झाम पुढे गेलेली आहे. का बरं गेलेली आहे पुढं? वयोमर्यादा वाढ झालेली आहे. म्हणजे किती वर्षासाठी? एक वर्षासाठी शिथिलता देण्यात आलेली आहे. म्हणजे कायमचं वाढलं का नाही. यावेळेस जे काही जाहिराती आहेत त्याच्यासाठी आपल्याला एक वर्षासाठी वयोमर्यादामध्ये काय देण्यात आलेली आहे? शिथिलता देण्यात आलेली आहे. आणि यासाठी दुसरं बघा, आपली कंबाईन जे काही ग्रुप बी आहे याची जाहिरात आपल्याला प्रसिद्ध झालेली आहे आणि ग्रुप सी, बरोबर आहे. आता बघा, काही मुलं विविध टेस्ट करत नाही, विविध बरोबर अभ्यास करत नाही. आता काही लोकांना वाटते अरे एक महिना पुढे एक्झाम गेली आहे, बरोबर आहे, कारण 2 फरवरीला गेली आहे ग्रुप बी, PSI, STI, SO म्हणजे ग्रुप बी आणि टॅक्स असिस्टंट म्हणजे ग्रुप सी. हे कुठे गेलेली आहे? 4 मे, म्हणजे मे महिन्यात गेलेलं आहे. म्हणजे यावेळेस तुम्हाला मे महिन्यापर्यंत आणि पोरं हो एवढंच नाही तर पुढच्याच महिन्यात तुमच्या राज्यसेवेच्या जाहिराती येणार आहे. आणि घ्या मग राज्यसेवाची जाहिरात, आणि यावेळेस आयोग तुम्हाला गुगली देणार आहे. आणि दुसरी गोष्ट, मार्च, एप्रिल, मे, जून हा तर जिल्हा परिषद भरतीचा जाहिरातीचा बंबार्डिंग आहे, भरपूर जाहिरात. आणि जो आहे ना रिकामा रिकाम तो इथंच राहील बसून, कांजा खेळत गोट्या खेळत, बरोबर आहे. म्हणून त्याला सांगतो बाबू गोट्या अभ्यास कर, लक्षात घ्या. कारण हा जो काही कालावधी आहे हे तुम्हाला परत मिळणार नाही आहे. गांभीर्य, सिरियसनेस एक दिवस दोन दिवस नाही, कंटिन्युअसपणा कार्यक्रम आहे हा, बरोबर आहे. आणि आता तुम्हाला माहित आहे 2025 मध्ये ज्या येणाऱ्या बऱ्याचशा जाहिराती आहे, कारण आता संपलं, आता आपला डिसेंबर महिना हा एंडिंगला आहे. 2024 पर्यंत आपण आलो आणि 2024चा कालावधी आपला संपला आणि आता 2025 कडे आपली वाटचाल चालू झालेली आहे, बरोबर आहे. की आपण दरवर्षी संकल्प करतो बाबा आता तरी मी काहीतरी करू, नंतर काही करू, पण काही लोकांचे संकल्प हे संकल्पच राहतात, बरोबर आहे. काही लोक म्हणतात रात गई बात गई, बरोबर आहे, रात गई बात गई असं नसतात. लक्षात घ्या, एखादी रात्र संपली म्हणजे तसं नसते. एका रात्रीत काय होऊ शकते? काही होऊ शकते. एका रात्रीत तुम्हाला काहीही होऊ शकते. एक रात्र म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, बरोबर आहे. एका रात्रात काय काय होईल तुम्हाला सांगता येत नाही.
म्हणून लक्षात घ्या, एक रात्र ही फार महत्वाची आहे, एक रात्र ही काळभैराची जी आहे. म्हणून लक्षात घ्या, जे काही आपल्या आढावा बैठक आपण घेतलेली आहे, तर याच्यामध्ये बघा, जे काही स्पर्धा परीक्षेच्या विविध जाहिराती आज प्रसिद्ध झालेल्या आहेत, तर याच्यामध्ये बघा, जे काही आपली कंबाईन आहे आणि आपली ग्रुप बी आणि ग्रुप सी ची जाहिरात आपल्या सांगितलेली आहे की बघा, वयाधिक उमेदवारांना अर्ज सादर करण्यास संधी, म्हणजे ज्यांचं वय अधिक. आता मला सांगा, आता तुमचं वय साधारणतः जर आपण बघितलं तर किती आहे रे? ओपन कॅटेगरीचा किती आहे? ओपन कॅटेगरी, ओपन कॅटेगरी, बरोबर आहे. इतर एक्झामला फक्त PSI लाच कमी आहे 31, बाकी 38 आहे, बरोबर आहे. आता याच्यातनी एक वर्ष वाढ देण्यात आली म्हणजे 32 पर्यंत, म्हणजे त्या लोकांचं 38 आहे त्यांचं 39 पर्यंत आणि ज्यांचं 43 आहे त्यांचं 44 पर्यंत. आता बघा, हे वय वाढण्यात आलेले आहे. आता मला सांगा, पोरं वय वाढण्यासाठी मागणी करतात वारंवार, वय वाढू दे, वय वाढू दे. पण माझं एक म्हणणं आहे की तुमचं वय 35 होईपर्यंत तुम्ही का झोपा करता का? हा, अबे मग शेवटी काय म्हणते, अरे एक मौका, एक मौका. अरे जिंदगी सभी को मौका देती है, जिंदगी सगळ्याला मौका देते बरं, त्या मौक्यावर चौका मारा लागते, हे लक्षात घ्या. म्हणजे मग सिली मिस्टेक नाही आहे. सूर्यकुमार यादवनं जर कॅच सोडली असती तर वर्ल्ड कप हारला असता. नंतर किती कॅच धरून काय उपयोग आहे? कॅच विन, मॅच विन, हे महत्वाचं आहे. कारण त्या कॅचला किती महत्व आहे. आता किती झोपून जर कॅचा पडल्या त्यानं, काय अर्थ आहे का त्याला? ती वेळ परत तुमच्या लाईफमध्ये MPSC येणार नाही. MPSC chapter close होऊन जाईल. दोन तीन लेकरं बाळा घेऊन दाढ्या वाढवून तुम्ही संन्यासी नाही जोगी बसून असाल. काही लोक स्मशान मारून स्मशान जोगी बनून जाईल लेकाचा, बरोबर आहे. आजच्या दाढीला व्हॅल्यू आहे, उद्याच्या दाढीला व्हॅल्यू नाही. उद्या दाढी जर वाढवली महाराज म्हणते लोक, आणि आज जर दाढी वाढवली तर काय म्हणते लोक, अरे बाबा हिरो दिसू राहिला बा. पण प्रत्येक दाढी वाढवणारा छत्रपती शिवाजी महाराज होऊ शकत नाही, बरोबर आहे. आज काळी दाढी आहे तर बरं वाटू राहिलं, उद्या दाढी पिकून जाईल तर का दाढीला रंग राहता, बरोबर आहे ना? येणार आहे. आजकाल केसाला लावाच काम करू राहिलं, पोरं असेल पोरे असेल, बरोबर आहे ना? म्हणजे लक्षात घ्या, ह्या काही घटना आहे. तर या ठिकाणी तुम्हाला माहित आहे, सगळ्या जाहिराती तुमच्या प्रसिद्ध करण्यात आल्या असताना 2 फेब्रुवारी 2025 ला आपली ग्रुप बी, लक्षात घ्या, ग्रुप बी ची जाहिरात म्हणजे या ठिकाणी पहिले काय होतं बरोबर? पहिले कोणता पेपर होता या ठिकाणी? ग्रुप सी. आपला 5 जानेवारीला पेपर होता, कायचा? कंबाईनचा. पण ही तारीख पुढे गेली आता, कारण वय वाढल्यामुळं. आता काहीला वाटत होतं की खूप लोक पुढे जाईल बुवा, पण योग्य झालं, एक महिन्याचा वेळ दिला, माहित आहे का? काही लोक जर जास्त वेळ दिला असता तर ते झोपून अभ्यास केला असता त्यानं, झोपून नाही. मग आता काही लोक सवय असते, म्हणजे झोपून लेटून अभ्यास करावा वाटते. काही लोकांना बसणंच होत नाही, बरोबर आहे का? वयोवृद्ध लोक आहे ना, तरुण पोराचं काम आहे अभ्यास करणं. अरे मग सांगा, लायब्ररीत कंटिन्यू 12 घंटे बसतो का रे? अरे विशेष नाही, चूळ बुळ बुळ चूळ कार्यक्रम सुरू झाले, लक्षात घ्या, 25 नंतर लायब्ररीत कंटिन्यू 8 घंटे बसणं होत नाही. पोटाचा घेर वाढलेला आहे, कमरेचा घेर वाढलेला आहे आणि आपल्याला मेंटली ताणतणाव भरपूर आहे. आणि राहू राहून राहू राहून नाही नाही म्हणतात मोबाईल कडे माणसाचे बोट जातातच.
कितीही नाही म्हणा, मोबाईलकडे 100% तुम्ही पाहून घ्या, 1 घंटा, 2 घंटा, 1.5 घंटा झाला की तो चाललंय, बरोबर आहे. तर लक्षात घ्या, ग्रुप बी ची जी तारीख आलेली आहे तुम्हाला, तर या ठिकाणी बरोबर 2 फेब्रुवारी तारीख आहे आणि त्यानंतर ग्रुप सी हे 4 मे आहे. ग्रुप सी लक्षात घ्या किती आहे, 4 मे 2025. गेलं, संपलं 2024. लक्षात घ्या 2025 लक्षात घ्या, ग्रुप बी आहे तुमचं या ठिकाणी 5 काय फेब्रुवारी, 5 फेब्रुवारी नाही 2 फेब्रुवारी. लक्षात घ्या 2 फेब्रुवारीला काय आहे ग्रुप बी आणि 4 मे ला काय आहे ग्रुप सी. म्हणजे आता लक्षात घ्या, जे कार्यकर्त्याचा अभ्यास जरी नसेल त्या माणसानं जर ग्रुप सीचा जर आजपासून जर अभ्यास मागे लागला तरी तो प्रिलिम पास होते. पाहून घ्या तुम्ही, कारण मे महिन्यात आहे भाऊ, आता महिना डिसेंबर आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, बाप आले का 4 महिने आले का, 4 महिन्यात काय होत नाही, काही काही होते. ग्रुप सी एवढा जर आपण ताकद लावून जर भिडलो, मग याच्यासाठी आपल्याला ऑफलाईन पेपर सोडावा लागेल. ऑफलाईन पेपर ऑनलाईन जमत नाही. अरे ऑनलाईन कार्यक्रम चालते का? तुम्ही रोज चॅटिंग करता ना, मग पोरी भेटायला काय सांगता, काऊन सांगता मला सांगा ना, ये का मला भेटायला, चहा प्यायला तरी ये, नाश्त्याला तरी ये, काऊन ऑनलाईन पाठवते पैसे? अबे समोरासमोर फेस टू फेस जे कार्यक्रम आहे ना ते ऑनलाईन मध्ये नाही रे. जे तुम्ही चाललात ना त्या ह्याच्यातनी की रे बाबा ऑनलाईन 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 ऑनलाईन, अरे ऑनलाईन कार्यक्रम होत नाही, ते भले किती सुंदर असेल, बरोबर आहे. मग सांगा एखादी विदेशातले ऑस्ट्रेलियातले किती जरी सुंदर असेल सुनील शिंदे, तो कामाचं काय आहे ते? अरे ऑस्ट्रेलिया आहे ते, बरोबर आहे ना. म्हणजे ते ऑनलाईन आहे. ऑफलाईनचा जो कार्यक्रम आहे ना, आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी तुम्हाला लोक बोलतात बाबा तुला मार्क कमी का भेटले, काय अडचण आहे, काय समस्या आहे. आणि आपण कितीतरी भरमसाठ खर्च करतो, पण ज्या ठिकाणी आपण टेस्ट सिरीज लावायला पाहिजे तिथं आपण लावत नाही. मेन आपला कार्यक्रम तो आहे, बरोबर आहे. नाश्त्याचा खर्च आपल्या महिन्यातले का काही काही कुठे 500 होते, 2000 होते, काही लोकांचा 1000 रुपये होते, पण आपण तिथं ऑफलाईन मध्ये जर गेलो तर 100% तुम्हाला कळते की नेमकं आपलं काय चुक आहे. तर लक्षात घ्या पोरं हो, की जी काही जाहिराती आहे वय वाढल्यामुळं आपल्याला काय मिळालेलं आहे, वेळ वाढून मिळालेला आहे. आणि ही काय आपल्याला संधी, काय आहे संधी. संधीचं सोनं करायचं की काय करायचं हे तुमच्यावर डिपेंड आहे, बरोबर आहे. त्यामुळे मिळालेल्या संधीचं आपल्याला 100% सोनं करायचं आहे आणि ते सोनं काय करायचं की आपल्याला काही करून प्रिलिम पास व्हायचं आहे आणि मेन्स पण पास व्हायचं आहे, बरोबर आहे. तर लक्षात घ्या, दुसरी गोष्ट बघा, आज आयोगाच्या नोटिफिकेशन मध्ये महत्वाच्या आणखी तुम्हाला काही गोष्टी दिलेल्या आहे बघा. 2025च्या परीक्षा, 2025 मी फक्त MPSC वर बोलत आहे, सरळ सेवा भरती, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस भरती, अरे लई आहे, ढिगा भर आहे. आताच बघा ना, RRBच्या जागा आहे, SBIच्या जागा आहे, रेल्वेच्या जागा आहे, एक्साईजच्या जागा आहे, बँकिंगच्या जागा आहे, सेंट्रलच्या जागा आहे, राज्य सरकारच्या जागा आहे, रेशीम महामंडळाची जागा आहे, वस्त्रोद्योग महामंडळाची जागा आहे. पण मी जागा नाही ना. प्रॉब्लेम काय आहे, मी जागा नाही आहे, मी जागा करून आहे दुसऱ्या गोष्टीसाठी.
जागा हो मी किती वाजेपर्यंत? 2 वाजेपर्यंत. परंतु बिनकामाच्या गोष्टीसाठी मी जागा हो. आणि नंतर म्हणतो, अरे यार, आपण अभ्यास केलं पाहिजे, उद्या आपण सकाळी जाऊ. अबे, उद्या सकाळी जायसाठी आज लवकर झोपा लागेल ना. आणि जर तू रात्री जर 1 वाजता जर झोपत असेल आणि उद्या जर सातले जर आला तावा तावान, तर बिमार पडशील ना 4 दिवसात. हे शरीर आहे ना, मशीन थोडी आहे. आपलं शरीर आहे, मशीन नाही आहे. तुम्ही मशीन समजू नका, लक्षात घ्या. तर या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे पोरो, बघा हे जे काही एक्झाम तुमचं आलेले आहे आणि एक्झामच्या संदर्भात जो काही पॅटर्न दिलेला आहे, तर बघा 2025च्या परीक्षा महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षा म्हणजे राज्यसेवा. बघा कोणती सेवा? राज्यसेवा, स्टेट सर्व्हिस. बघा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. बघा याचा पुढच्या महिन्यात जाहिरात येणार आहे जानेवारी 2025. हे मी बरोबर का? कोण बरोबर? आयोग बरोबर आहे. हे सगळं नोटिफिकेशन आपल्या आयोगाच्या वेबसाईटवर आहे, पाहून घ्या. बघा परीक्षा तुमची इथं लेट जरी असेल पण जानेवारी मध्ये तुमची बघा जाहिरात लवकर येणार आहे. पेपर तुमचा 28 सप्टेंबर 2025 ला आहे, पण जाहिरात बघा म्हणजे कंटिन्यू आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि ते परीक्षा घ्यायची आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षेचा पण टार्गेट दिलेला आहे, बरोबर आहे. त्यानंतर बघा आपल्याला गट ब पूर्व परीक्षा म्हणजेच काय तुमचं PSI, STI, SO नाही का, पुढच्या वेळेस मला PSI बनायचं आहे, मला STI बनायचं आहे, STI वर फोकस कर म्हणजे PSI होशील. STI वर फोकस करा, PSI 100% होते, बरोबर आहे. म्हणजे मला सांगा, ज्याची हाईट कमी आहे तो STI होतो आणि ज्याची हाईट आहे तो STI होतो. म्हणजे इथं काही प्रॉब्लेम आहे का? नाही आहे. फिजिकल हँडिकॅप काही प्रॉब्लेम आहे का? नाही आहे. पण इथं कसा PSI ला ज्याची हाईट आहे, जो फिजिकल हँडिकॅप आहे तो कमी हाईट वाला तो बसू नाही शकत, बरोबर आहे. आता बघा या ठिकाणी तुम्हाला माहित आहे जे काही तुमच्या परीक्षा आहे, सहाय्यक कक्ष अधिकारी, राज्य कर निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, दुय्यम निबंधक श्रेणी 1 मुद्रांक निरीक्षक. बघा ही 9 नोव्हेंबरला तुमची एक्झाम आहे आणि याची जाहिरात तुम्हाला जुलै 2025 ला येणार आहे, बरोबर. जाहिरात जुलै 2025. बघा इकडे आपली परीक्षा मे मध्ये संपू राहिली, कायची? ग्रुप सी ची. आणि लगेच आता जातो बाबा, रताळी खातो, आंबे खातो, झोपले का आता मी काय करतो, लागवडच करतो. काही लोक पलाटी उपटायला जाते, काही लोक सरकी टाकायला जाते, बरोबर. काही लोक अक्षता टाकायला जाते दुसऱ्याच्या लग्नात, बरोबर आहे. बहारो फुल बरसाओ. अरे त्याचा महबूब आला ना, तू काय म्हणतोय मेरा महबूब आया आहे. काही मुली चालल्या, अरे तिचं लग्न होऊ राहिलं बाई, तू हाताला कायले मेहंदी लावू राहिली? मेहंदी एकच डाव लावत असते लग्नाच्या वेळेस, 10 वेळा लावायची नसते. पोट्टे तुम्हाला बी लागते एकदाच, हळद आणि मेहंदी दोन्ही बी. आणि काही लोक रोज लावा लागते हळद, काही लोकांना झंडूबाम लावा लागते.
बरोबर आहे? अरे मला सांगा, डोकं तुमचं दुखलंच नाही पाहिजे ना. जर झेंडूबाम लावायचं काम करत असेल तर डोकं तुम्ही बिनकामाचं काय करता, दुखून घेताय ना, बरोबर आहे? तर लक्षात घ्या, 9 नोव्हेंबर 2025 ला तुमची ग्रुप बी ची एक्झाम आहे. त्यानंतर गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा म्हणजे काय, ग्रुप सी. बघा, ग्रुप सी च लक्षात घ्या, सप्टेंबर 2025 मध्ये जाहिरात आणि 30 नोव्हेंबर 2025 ला एक्झाम आहे. 30 नोव्हेंबर 2025. आता बघा बरोबर, याच्या मेन्स 2026, याच्या मेन्स 2026, याच्या मेन्स 2026. आता चालू आहे 24. बापरे, 2024, आपण तो कुठेच नव्हतो. कब गया 2024? गेलं. 25 मध्ये पेपर चालू आहे पूर्व मुख्य. जर प्रिलिम मेन्स पास झालो, बरोबर आहे, 26 मध्ये मेन्स तुमचा आहे आणि 26 मध्ये तुम्हाला जॉईनिंग भेटल, नाहीतर 27 उजाडेल. ज्या प्रिलिम मध्ये पास झाला तर, नाहीतर येऊ दे रे जाहिरात. म्हणून म्हणतो जागे व्हा. साधं नाही आहे कार्यक्रम, खरंच सांगतो. नींद से अगर सोना है तो जाग जा. लक्षात घ्या, आपल्या आयुष्यात जर शांततेत जगात असेल ना, जागा लागल, नाहीतर आपला शेजारचा नाही, घरचा नाही, घरचे लात मारून बाहेर फेकते. बरोबर आहे ना? कोणाला काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही जर तुमच्या मायबापाचं तोंड काळा जर केलं तर घरात ठेवते का बाई? काय करते? बाहेर जाऊन काळा कर म्हणते तोंड. 100%. अरे विशेष नाही आहे. समजा तुझ्यावर जर आतंकवाद्याचे आरोप असेल तर घरचे मायबाप पण म्हणते, अरे जा आतंकवादी तिकडे म्हणते, आम्हाला जगू दे म्हणते. हे रिअलिटी आहे. तर लक्षात घ्या, हे जे काही परीक्षा आहे तर आपल्या 2025चा जो काही आपण जर विचार केला, म्हणून तुम्हाला अतिशय बेसिक पासून अशी अतिशय बारकाईनं आपल्याला अभ्यास करायचा आहे. 2025 फक्त अभ्यास एक अभ्यास, Class library room, class library room, तीनच आहे मार्ग आपले, माहित नाही बाकी काय झाले. नंबर फक्त क्लासचा माहित आहे, नंबर फक्त लायब्ररीचा माहित आहे, नंबर फक्त बापाचा आणि मायचा माहित आहे, बाकी नंबर डिलीट, सगळे डिलीट. बस जो आपला हाय लेखाचा महत्वाचा मार्गदर्शक 2-3 लोक, त्यांचे नंबर ठेवायचे आणि त्याच्यासोबत बोलायचं. जे आपल्या कानाले मनाले बरं वाटल त्या लोकांजवळ नाही बोलायचं. जे शिव्या देईल रोज ते सोबत बोलायचं. म्हणजे तुम्हाला ग्राउंड झिरोवर आणल. एक पोरगी काय करू तो काय फिरवलं त्याच्या मागे, बरोबर आहे, मग तुला लाज वाटल नाही यार हे योग्य सांगत आहे. आणि जर लाज वाटली नाही तर मग तू गेली तिकडं, बरोबर आहे ना? ह्या महत्वाचा पॅटर्न आहे. नाहीतर लोक तर बघा, एका ठिकाणी तुम्ही वाईट घटना करा, एकत्र पोरं पोरी एकत्र जमते, आणि त्या ठिकाणी तुम्ही अभ्यासाचा विचार करा, एकत्र पोरं पोरी जमणार नाही. बिन कामाच्या तुम्ही बघा चहा प्यायला चौकात, अबे 10 पोरं येते आत्ता, पण त्याला पण अबे चला बे पेपरवर डिस्कशन करू, एकही येत नाही, एकही येत नाही. बिनकामाच्या गोष्टीवर रात्रभर जागतो आपण, रात्रभर. आणि टेन्शन बिन्शन कोणाला नाही बे, अख्ख्या दुनियाला टेन्शन आहे. मला सांगा, मोदीला आपल्यापेक्षा 140 कोटी जनतेचं टेन्शन आहे, आपल्याला तर आपलं टेन्शन आहे.
मग मग मला सांगा, तुम्हाला जर पंतप्रधान केलं, मोदीने म्हटलं बाबा श्रीकांत आडे मास्तर तू काय म्हण, PM बन. म्हणजे सांगा, आपल्याला आपलं घर पाव त्याचं पाव, त्याला मोठी कामगिरी आहे ना, ते साधं काम नाहीये. देवेंद्र फडणवीस मला सांगा अख्खा महाराष्ट्र नेतृत्व करताय, सोपं काम आहे का? सोपं काम नाही ना. म्हणून तुम्हाला सांगतो की जे काही आहे महत्वाच्या घडामोडी, आज तुम्हाला माहित आहे शेतकरी सन्मान दिवस आहे, आपल्या बापाचा दिवस आहे. एक दिवस स्टेटस ठेवून काही चालणार नाही, याच्याजवळ सुट्ट्या नाही, याच्याजवळ काहीच नाही, याच्या मालाला भाव नाही, आहे का? नाही आहे. म्हणून तुम्हाला सांगतो पोरं हो, जर तुम्हाला लागायचं असेल तर लक्षात घ्या, मी तुम्हाला सांगीन सांगीन आणि सांगणं माझ्या बंद होईल, बरोबर आहे. पण माझं काम आहे सांगणं की पोरं हो तुम्ही करा, की हे जे काही जाहिरात आहे, जाहिरात येतात आणि मनाला माणसाला चटके लावून जातात. आणि मला सांगा, तुम्ही जर सगळ्या विषयाचा जर अभ्यास केला तर कुठं ना कुठं जमलच ना. अरे मला सांगा, राज्यसेवा नाही जमल, कंबाईन जमल. अबे कंबाईन नाही जमलं रोहित्या, ग्रुप सी जमल, बरोबर आहे सुरजा. ग्रुप सी नाही जमलं तर मग काय कुठं जमसल? सरळ सेवा जमल. अबे तलाठी जमल. अबे तलाठी नाही जमलं प्रथमेश, अबे तू चपराशी लागला तरी बरं आहे ना, बरोबर आहे. अकबर यार, मला सांगा, या ठिकाणी तुम्ही चपराशी जरी लागले तरी महत्वाचं आहे. पण मला सांगा, जर तुम्ही अभ्यास केला तर, पण पहिलाच फोकस जर तुम्ही चपराशाचा ठेवला तर बाकीचे चान्स जाईल. पहिले टार्गेट तर करू आपण. हे 10-12 विषय यार मास्तर म्हणते त्या पद्धतीने बघा, तुम्हाला समजत नाही ह्या गोष्टी वेगळ्या आहे, पण समजून तुम्ही करत नाही ह्या गोष्टी वेगळ्या आहेत. तुम्ही ना समज नाही आहे, तुम्ही एकही नका समजू की नाही सर मुले नका कळतच नाही काय करावं, असं बिनकामाचं कळते, तिथं तर कोणीच काही सांगत नाही तुम्हाला. काय प्रजल, बरोबर आहे ना? हा, लक्षात घ्या, सर्वात जास्त तुम्ही बिमार, बिनकामाचे धंदे करल्यामुळे तुम्ही बिमार पडू राहिले. हा रिपोर्ट आहे 2000, लक्षात घ्या, मी 2-3 वर्षाचा आढावा घेतला, हे पोट्टे आरक्षण काऊन आहे, बरोबर आहे. हा कुठे फिरायला गेला बिमार पडते, बरोबर आहे. हा कोणाच्या कार्यक्रमाला गेला बिमार पडते, आपण 2-4 दिवस घरी गेलो बिमार पडतो, हे लक्षात घ्या, हेच कारण आहे. बरं, आपण जर रुटीन मध्ये असलो, सकाळ दुपार संध्याकाळ आपण बिमार पडत नाही. अरे मीच बिमार पडतो ना, मला जाऊ द्या बरं, एखाद्या पोरीचं लग्न असं आणि तिथं मला सांगितलं चमचम खा मास्तर, गुलाबजामुन खा, रसमलाई खा, आणि माझा गळा बसला तर ते म्हणलं किती म्हणलं खुलजा सिमसिम, नाही खुलजा सिमसिम. हे महत्वाचं आहे ना. म्हणून तुम्हाला म्हणतो की ह्या घटना घडामोडी आपल्याला वाचायचं आहे आणि वाचलं तुम्ही तरच बनणार आहे. म्हणून लक्षात घ्या, 2025 या जाहिरातीचा आपल्याला काय करायचं आहे, तुटून अभ्यास करायचा आहे. तुटून म्हणजे काय, आपले दोन भाग करायचे नाही, नाहीतर म्हणतात बा आता पाठ वेगवेगळे करतो, डोकं ठेवतो लायब्ररीत, तसं नाही. लक्षात आलं? 2025 बघा, आपल्या बघा ग्रुप सी ची ग्रुप बी ची जाहिरात पुढे गेलेली आहे, म्हणजे एक्झाम तारीख, बरोबर आहे. ग्रुप बी ची किती तारखेला आहे?
2 फेब्रुवारी. आणि 4 मे कोणती आहे? ग्रुप सी, बरोबर आहे. 4 मे ग्रुप सी. ह्या दोन एक्झाम वर पहिले टार्गेट करा आणि बाकीच्या एक्झाम येत राहील, आपण फॉर्म भरत राहू. बाकीच्या एक्झाम येत राहील, आपण फॉर्म भरत राहू. फक्त एकच काम करायचं, वारंवार घरी गावाला वगैरे जायचं नाही. लक्षात आलं? ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पूर्णपणे जाहिराती वगैरे संपूर्ण आपले हे दिलेलं आहे, तर हे संपूर्ण तुम्ही काय करा, अभ्यास करून संपूर्ण माहिती काय करा, बारकाईनं पाहून घ्या. ओके, चला दुसरी घडामोड काढून टाका.